ऑपरेशन थंडरचा नागपूरमध्ये मोठा पराक्रम. कळमना पोलिसांनी मध्यरात्रीच्या पेट्रोलिंग दरम्यान थरारक कारवाई करत तब्बल 15,75,000 रुपयाची MD drugs आणि लक्झरी कार जप्त केली आहे. दोन आरोपी अटकेत, अंमली पदार्थाविरोधी मोहिमेला मोठं यश.
नागपूर शहरात पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या आदेशानुसार ऑपरेशन थंडर राबविले जात आहे. याच मोहिमेअंतर्गत कळमना पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने मोठी कामगिरी बजावली आहे. 16 सप्टेंबर रोजी मध्यरात्री कळमना पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक मिनी मातानगर परिसरात खासगी वाहनाने पेट्रोलिंग करीत होते. यावेळी मिनी मातानगर गल्ली क्रमांक 6 आनंद किराणा स्टोअर समोर लाल रंगाची MG ZSV car क्रमांक MH 49 CF 7214 मध्ये दोन संशयित इसम बसलेले दिसलेत. संशयितांची झडती घेतल्यावर प्लास्टिक पाऊचमध्ये पांढऱ्या रंगाची मेफेड्रोन MD drugs सदृश्य पावडर सापडली. वजन 5 ग्रॅम असून किंमत अंदाजे 75,000 रुपये आहेत. तसेच आरोपींच्या ताब्यातील लक्झरी कारची किंमत 15 लाख रुपये असून एकूण जप्त मालमत्ता 15,75,000 रुपये आहे. आरोपींवर कळमना पोलीस ठाण्यात NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. 44 वर्षीय अमित लज्जाराम शर्मा आणि 47 वर्षीय मुकेश निरंजन तराळे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त राजेंद्र ढाबाडे, उपायुक्त निकेतन कदम आणि सहपोलीस आयुक्त अंकुश खेडेकर यांच्या मार्गदर्शनात पार पडली आहे.
तारीख 16/9/25 रोजी आमची DB team PSI Ramlot हे आपल्या DB टीमसह हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना रात्री 3:15 वाजताच्या दरम्यान मिनीमाता नगर परिसरात त्यांना एक लाल रंगाची संशयित कार दिसून आली. त्यावरून त्यांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडून त्या गाडीची झडती घेतली असता त्यात 5.030 ग्रॅम MD मिळून आला, ज्याची किंमत 15 लाख रुपये आहे, 15,000 रुपये आहे. तो जप्त करून ती लाल रंगाची गाडी MG Z EV car आहे, तिची किंमत 15 लाख, असा एकूण 15,75,000चा माल आरोपितांच्या ताब्यातून जप्त करण्यात आला. यात अमित लज्जाराम शर्मा जो लकडगंज हद्दीत माल नागपूर येथे राहतो, इतवारी नागपूर, तसेच मुकेश तराळे जो अजनी हद्दीमध्ये राहतो, या दोघांनाही ताब्यात घेतलेला आहे. त्या दोघांनाही अटक करून त्यांचा PCR घेतलेला आहे आणि अधिक तपास सुरू आहे.
ऑपरेशन थंडर अंतर्गत नागपूर पोलीस अंमली पदार्थाविरोधात जोरदार मोहीम राबवत असून नागरिकांना आवाहन आहे की कुठेही ड्रग्ज विक्री किंवा संशयास्पद हालचाली आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवावे.